नमस्कार मित्रांनो, Omerga शहर आणि तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि पावसांच्या कोसळणाऱ्या धोधो सरी. मन मंत्रमुग्ध झालं. वाढलेला गरमीचा कडाका माणसाच्या शरीराची आणि मनाची लाही लाही करत होता. चालू वर्षामध्ये असणारा दुष्काळ आणि अवकाळी पावसाचं आगमन मनाला थोडीशी शांतता करून जात आहे. निसर्ग थोडासा कोपला तरी चालेल, परंतु पाऊस आला पाहिजे. दुष्काळानं माणसाची मनं होरपळून जातात, प्राणी पक्ष्यांना अन्न मिळत नाही. माणसाच्या मनाची, निसर्गातल्या सर्व जीवांची तडफड होते आणि जेव्हा पाऊस येतो तेव्हा सर्व वातावरण आणि सर्व जीव आनंदून जातात. हे आपल्या घरचा छत आहे. सर्वसाधारण 30 बाय 30चा छत असेल. इथून असं पाणी धो धो करत कोसळत आहे. मस्त असं पाऊस आता पडतो आहे. निसर्गातली ही सर्व शक्ती, महान शक्ती, त्या शक्तीला आम्ही वंदन करतो. रिपोर्टर Bhoomiputra Wagh, Samaj Vikas Sanstha, Maharashtra Lokvikas Manch, साप्ताहिक विश्वविनायक महाराष्ट्र.